सर, माझे वडील आत्ताच रिटायर झाले आहेत आणि त्यांचा रिटायरमेंट फंड हा एस डब्ल्यू पीमध्ये इन्व्हेस्ट करायचा आहे, तर तुमच्याकडे काही लाईव्ह डेटा आहे का?
ठीक आहे, आता आपण आपल्याच क्लायंटचा एक लाईव्ह पोर्टफोलिओ बघणार आहोत, ज्यांनी दोन हजार सतरामध्ये आपल्याकडे गुंतवणूक केली लमसमच्या माध्यमातून आणि त्याच्यावर आपण एस डब्ल्यू पी परतावा दिला. साधारण दोन हजार सतरामध्ये त्यांनी जवळपास साठ लाख रुपयाची गुंतवणूक केली आपल्याकडे आणि आता तुमच्या लक्षात आलं असेल की त्या साठ लाखामधून दर महिन्याला विड्रॉ करून आजची व्हॅल्यू दिसते आहे, इन्व्हेस्टेड व्हॅल्यू दिसते आहे त्रेपन्न लाख चाळीस हजार रुपये. आजची त्याची करंट व्हॅल्यू आहे eighty nine lakhs forty six thousand. जर आपण परतावा पकडला तर आज सुद्धा त्यांचा कंपाऊंडेड ॲन्युअल ग्रोथ ही एकवीस टक्क्याने होत आहे. मित्रांनो, दर महिन्याला चाळीस हजार रुपये परतावा घेऊन सुद्धा आज त्यांचा portfolio eighty nine lakhs rupees झालेला आहे. जर तुम्हाला सुद्धा एस डब्ल्यू पी मार्फत गुंतवणूक करायची असेल किंवा त्याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आजच मला दिलेल्या नंबरवर जरूर व्हॉट्सअप करा. धन्यवाद.